मित्रांनो, तुम्हाला Tokyo Olympic 2020 आठवतोय का? प्रत्येक भारतीयाच्या नक्कीच लक्षात असेल, कारण मोमेंट्सच इतक्या मेमोरेबल होत्या त्यातल्या. आणि त्या वर्षीचं सगळ्यात मोठं हायलाईट होतं ते म्हणजे स्टार भालाफेकपटू neeraj chopra याचा गोल्डन थ्रो. त्या एका थ्रो मागे गेल्या अनेक वर्षांची मेहनत होती आणि त्याच एका थ्रो नंतर त्याचं आयुष्य पूर्णपणे बदललं. नीरज चोप्राचं नाव घराघरात पोहोचलं, javelin थ्रोला एक नवीन ग्लॅमर मिळालं आणि कितीतरी भारतीय तरुणांना मिळाला एक नवीन स्पोर्ट्स आयकॉन. आज आपण याच भारताच्या सर्वात यशस्वी ॲथलीटपैकी एक असलेल्या स्टारबद्दल बोलणार आहोत. पण ट्विस्ट असा आहे की यावेळेस ही स्टोरी यशाची नाहीये, तर नीरजच्या एका अपयशाची आहे. पण कदाचित एखाद्या विनिंग स्टोरीपेक्षाही जास्त महत्त्वाची आहे, कारण यामध्ये आहे संघर्ष, जिद्द आणि विचारांची ट्रान्सपरन्सी, अपयशातून नव्या जोमानं परत उठण्याची तयारी. बेसिकली एखाद्या खेळाडूसाठी माणूस म्हणून अगदी गरजेचा असलेला एक मास्टर क्लास आहे. neeraj chopra भारताचा ट्रॅक अँड फील्डमध्ये गोल्ड मेडल जिंकलेला इतिहासातला पहिला खेळाडू, आशियाई क्रीडा स्पर्धेत गोल्ड मेडल जिंकलेला भारतातला पहिला खेळाडू, जागतिक ॲथलेटिक्स स्पर्धेत पदक मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू. आणि असा हा नीरज गेली 7 वर्ष भालाफेकीच्या प्रत्येक स्पर्धेमध्ये अपराजित राहिलाय. 7 वर्ष सलग हा फॉर्म कायम ठेवणं ही सोपी गोष्ट नाहीये, पण नीरजनं हेही शक्य केलंय. भारताला आणि जगभराला दाखवून दिलंय. सगळ्यांना नीरजच्या जिंकण्याची सवयच होती, पण 7 वर्षाच्या याच यशस्वी प्रवासामध्ये आता एक अनफॉर्च्युनेट असा छोटासा ब्रेक आलाय. ज्या Tokyoमध्ये त्यानं ऐतिहासिक गोल्डन मेडल मिळवलं होतं, त्याच Tokyoमध्ये मागच्या आठवड्यात झालेल्या यंदाच्या जागतिक ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेत नीरज चोप्राचा पोडियमवर पोहोचूच शकला नाहीये. या स्पर्धेत तो 8व्या स्थानी राहिलाय. नीरजचा परफॉर्मन्स, आलेला रिझल्ट आणि पोडियमवर त्याची असलेली अनुपस्थिती, एकूणच काय तर चाहत्यांसाठी हे जरा धक्कादायकच होतं. विचार करा, इतका काळ असलेल्या जिंकण्याच्या सवयीनंतर समोर आलेल्या या पराभवानं चाहत्यांनाच इतकं वाईट वाटलंय, तर खुद्द नीरज चोप्राचं केवढा मोठा हार्टब्रेक झाला असेल. साहजिकच त्याला पोडियम फिनिश न मिळाल्याचा त्रास झाला, पण तो आपला स्पिरिट कायम ठेवत फक्त एवढंच म्हटला की ठीक आहे यार, चलता है, लाईफ आहे, स्पोर्ट्स आहे. त्याच्या या प्रामाणिक स्टेटमेंटमधून प्रत्येक खेळाडूसाठी आणि चाहत्यांसाठी सुद्धा अगदी शिकण्यासारखं आहे. नीरजनं सांगितलं, या स्पर्धेच्या जस्ट आधी त्याच्या पाठीला इंजुरी झाली होती. फक्त 2 आठवड्यांपूर्वी या दुखण्यामुळे त्याची प्रॅक्टिस सुद्धा थांबली होती आणि स्पर्धेत त्याला पूर्ण ताकदीनं थ्रो करणं सुद्धा शक्य झालं नाही. स्पर्धेच्या दिवशी शरीर व्यवस्थित प्रतिसाद देत नव्हतं, धावताना मोमेंट्स बरोबर होत नव्हते आणि भालाफेक करताना जास्त जोर लावणं हे त्याच्या शरीरासाठी सेफ वाटत नव्हतं. म्हणूनच त्याने सेफ्टीच्या दृष्टीने कमी पॉवरचा थ्रो केला. त्यामुळे अंतरही अपेक्षेपेक्षा बरंच कमी गेलं आणि अंतिमतः तो त्याच्यापेक्षा ज्युनियर खेळाडूंच्या मागे राहून स्पर्धेत 8वा आला.
आता यावर काही लोक म्हणू शकतात की मग त्याने स्पर्धेत भागच का घेतला? पण हेच नीरजच्या खेळाडू वृत्तीचं मोठेपण आहे की तो प्रयत्न करतो, तो हार मानत नाही आणि हाती घ्याल ते तडीस न्याल असं थिंकिंग कायम ठेवून नीरज कोणतीही गोष्ट अर्धवट सोडत नाही. सो त्याला माहिती आहे की त्याचं शरीर सध्या 100% साथ देत नाहीये, पण तरीही तो मैदानात उतरला. त्यानं देशाचं प्रतिनिधित्व जबाबदारीने केलं आणि शक्य तितक्या ताकदीनं तो खेळला सुद्धा. यालाच म्हणतात ट्रू स्पोर्ट्समॅनशिप. या स्पर्धेत नीरज मेडल मिळवू शकला नाहीये, पण सचिन यादवनं जॅव्हलिन थ्रोमध्ये मिळवलेलं चौथं स्थान, सर्वेश कुशारेने लांब उडीमध्ये मिळवलेलं सहावं स्थान या भारतासाठी काही ऐतिहासिक मोमेंट्स होत्या. याचाच अर्थ भारत आता हळूहळू एकाच किंवा काही मोजक्याच खेळाडूंवर अवलंबून न राहता एक मजबूत संघ तयार करतोय. पण neeraj chopra ह्या सगळ्यांचा लाडका खेळाडू असल्यानं त्याच्या पराभवाचं दुःख फॅन्सना होतंय. पण नीरजने मात्र संयमाने या पराभवावर प्रतिक्रिया देताना एक महत्त्वाची गोष्ट सांगितली. खेळात जिंकणं आणि हारणं आलंच, पण या अपयशातून शिकून पुन्हा तितक्याच ताकदीनं परत येणं महत्त्वाचं आहे. ही मानसिकता खेळाडूंसाठी आहेच, पण सर्वसामान्यासाठीही ही तितकीच महत्त्वाची आहे. यश मिळालं तर छानच आहे, पण अपयश आलं तर आपण फक्त स्वतःला दोष देत न बसता शांतपणे परिस्थितीचा विचार करायला हवा. नीरजनं दुखणं असून सुद्धा कोणताही सबबी न देता प्रामाणिकपणे आपली चूक मान्य केली आणि भविष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन दाखवला. ही क्वालिटी फार कमी खेळाडूंमध्ये दिसते. त्यामुळे हे तर साहजिक आहे की हे अपयश त्याचं शेवटचं नाहीये. तो तरुण आहे, फिट आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मेंटली सुद्धा तितकाच स्ट्रॉंग आहे. रिपोर्ट्सनुसार असं कळतंय की या इंजुरीजमुळे सध्या तो विश्रांती घेणार आहे आणि दुखापतीमधून पूर्णपणे सावरल्यानंतर पुन्हा त्याची प्रॅक्टिस सुरू करणार आहे. पुढे आता अनेक महत्त्वाच्या स्पर्धा लाईन्ड अप आहेत आणि यात जबरदस्त कमबॅक करण्याचा नीरजचा प्लॅन आहे आणि तो ते करून दाखवेलच हा त्याच्या फॅन्सचा विश्वास. तर ही होती नीरजच्या अपयशाची स्टोरी. आपण यशाच्या गोष्टी अनेकदा ऐकतो, पण अपयशाचं वास्तव स्वीकारणं, त्यातून शिकणं आणि पुन्हा उभं राहणं हीच खरी विक्टरी असते. नीरज चोप्राची ही स्पर्धा, ही 8व्या क्रमांकाची गोष्ट आपल्याला एक्झॅक्टली हेच शिकवते. बाकी पोडियमवर असलेल्या इतर स्टार प्लेयर्सपेक्षाही जेव्हा पोडियमवर नसलेल्या एका खेळाडूची चर्चा जास्त होते, तेव्हा हे तर ऑब्व्हियस आहे की अपने भाई का ऑरा ही अलग आहे. त्यामुळे मित्रांनो, नीरजच्या अचिव्हमेंट्स जशा सेलिब्रेट केल्या जातात, तशीच आज आपण त्याच्या या पराभवाची प्रामाणिक कबुली सुद्धा तितकीच प्रामाणिकपणे सेलिब्रेट करूया आणि आतुरतेनं वाट पाहूया आपल्या या स्टार प्लेयरची पुन्हा एकदा पोडियमवर दिसण्याची.